श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत chitra lele यांचे विचार, आपलं मतदान मोलाचं योगदान. आज ऐकूया दुसरा भाग.
माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि जिथे जिथे समाज आहे तिथे नियमाची, नियमनाची गरज निर्माण झाली. स्वाभाविकच तिथे राजकारण आणि सत्ता व्यवहारही आला. सत्ता व्यवहार, त्या निवडणुका आणि ते म्हणजे काहीतरी विचित्र, गलिच्छ, आम्हाला काही ते तसलं नको, असा एक तुच्छतादर्शक विचार आपण अनेकदा ऐकतो. पण ज्यामध्ये सर्वांना समान सहभागाचा विचार आहे त्याच्या अशा संदर्भात प्रातिनिधिक लोकशाहीबद्दल बोलताना राजकारण बाजूला ठेवून आपण बाकीच्या आयुष्याची चर्चा करू असं म्हणणं थोडं अवघडच नाही का? लोकांनी निवडून दिलेल्या सरकारनी कारभार चालवणं याला आपण लोकशाही म्हणत आहोत. कोणत्याही समूहामध्ये सर्वांनी मिळून निर्णय घेतले म्हणजे तिथे लोकशाही आहे असं म्हणलं जातं. अगदी साधंच उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आपली शाळा, आपली गणपती मंडळं, हाऊसिंग सोसायट्या यामधले निर्णय सर्वांचा सहभाग होऊन जर झाले तर आपण ते लोकशाही पद्धतीने काम करतायत असं म्हणत नाही का? प्रत्यक्षात लोक जिथे एकत्र येतात, सर्वांच्या मताला, त्यांच्या म्हणण्याला जिथे किंमत मिळते तिथूनच सार्वत्रिक निर्णय होऊ शकतो. प्रत्यक्षात लोकशाही अशीच तर अस्तित्वात आली. प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये सगळ्यांचा सहभाग आणि सगळ्यांचं मत विचारात घेणं, चर्चा करून निर्णय घेणं हे शक्य होत होतं. पण जसजशी लोकसंख्या वाढत गेली, प्रदेश मोठमोठे होत गेले आणि वारंवार असे निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली तेव्हा प्रत्यक्षपणे एकत्र येऊन असं निर्णय घेणं अशक्यप्राय होऊ लागलं. यातूनच आपले प्रतिनिधी पाठवणं, याच्यातूनच प्रातिनिधिक लोकशाही पुढे आली. आपलं मत आपल्या प्रतिनिधींमार्फत मांडणं यातून तिचा आकार पुढे आला. हे प्रतिनिधित्व आणि त्यांची निवड हे योग्य रीतीने होण्यासाठी निवडणुकांची प्रक्रिया पुढे आली. ती अधिक निष्पक्ष आणि अधिक अर्थपूर्ण होण्यासाठी मतदान, मतदानाची प्रक्रिया आणि मतदार जागृती याला महत्त्व येत गेलं. ठराविक कालावधीसाठी आपण प्रतिनिधी निवडून देत आहोत आणि त्यासाठी ही यंत्रणा काम करू लागली. प्रत्येक व्यक्ती समान दर्जाची आहे, प्रत्येक व्यक्ती समान नागरिक आहे हे या निवडणुकीमधून पुन्हा एकदा अधोरेखित झालं. यातूनच एक व्यक्ती एक मूल्य याचं महत्त्व अधोरेखित झालं. एखादा उद्योजक असेल, एखादा बेरोजगार असेल, शेतकरी, अडाणी महिला असेल, कोणीही असो, पण त्याचं मत एकच आणि त्या मताचं मूल्यही समानच. आता लोकशाहीमध्ये हे लोक म्हणजे तरी कोण? काही निवडक व्यक्ती का काही मान्यवर?
प्राचीन काळच्या अथेन्समध्ये लोकशाही होती तेव्हा हा अधिकार मर्यादित होता. वृद्ध, गुलाम, स्त्रिया यांना हा मतदानाचा अधिकार नव्हता. पण आपण आता जेव्हा आधुनिक समाजाची चर्चा करतोय त्याच्यामध्ये समाजातल्या तळागाळातल्या सर्वांना हा समान अधिकार, मताधिकार असलाच पाहिजे. त्याचा वापर करण्यासाठी पोषक वातावरणही निर्माण करणं आवश्यक आहे. या अनुषंगाने निवडणूक आयोगाने अनेक पावलं उचलली आहेत. टपालाद्वारे मतदान करण्याची सोय असेल किंवा यावर्षी वृद्ध, दिव्यांग मतदारांना त्यांचा मताधिकार घरूनही वापरण्याची सोय करून देण्यात आली आहे. महिला मतदारांमध्ये मतदान वाढावे यासाठी पिंक बूथ ही योजना राबवली जात आहे. या मतदार केंद्रांमध्ये सर्व कर्मचारी महिलाच असतात आणि महिला मतदारांना प्रोत्साहन देण्यासाठी ही कल्पना पुढे आली. केवळ मतदान किती झालं हे महत्त्वाचं नसतं, तर ते कसं झालं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. मतदार हा त्याच्या विवेकबुद्धीचा वापर करून स्वतंत्रपणे मत देणं हे महत्त्वाचं आहे. मतदाराने कोणत्याही प्रभावाखाली न येता, कोणत्याही दबावाखाली न येता आपलं मत द्यावं हाच लोकशाहीचा खरा आधार आहे. म्हणूनच जागरूक मतदार यावरच लोकशाहीची खरी भिस्त आहे.
आपलं मतदान मोलाचं योगदान, chitra lele यांचे विचार श्रोतेहो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.